हाय फ्रेंड स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये साडी हा महिलांचा अगदी जिवाळ्याचा विषय साड्यांमध्ये अनेक डिझाईन्स आणि फॅब्रिक सध्या नव्याने पाहायला मिळत आहेत कॅज्युअल पासून एथनिक पर्यंत असे साड्यांचे प्रकार हे प्रत्येकीकडे हमकास असतात जॉर्जेट शिफॉन क्रेप सिल्क ब्रासो अशा अनेक साड्या आपल्या प्रत्येकीकडे हमकास असतात पण आपल्या साड्यांच्या कलेक्शनमध्ये कॉटनची साडी ही असायलाच हवी कारण या साड्या आरोग्यासाठी ही खूपच उपयुक्त असतात आणि उष्णता रोधक असतात आणि कोणत्याही ऋतूत नेसण्यासाठी परफेक्ट असतात हल्ली कॉटनच्या साड्यामध्येही व्हेरिएशन्स पाहायला मिळतात वेडिंग वेअर पासून पार्टीसाठी देखील कॉटन साड्या तुम्ही निवडू शकता इतक्या सुंदर सुंदर डिझाईन्स आणि पॅटर्न सध्या कॉटन साडी मध्ये उपलब्ध आहेत मैत्रीण नो आजच्या सा या व्हिडिओमध्ये आपण सध्या खूपच डिमांडिंग असलेल्या कॉटनच्या साडीचा लेटेस्ट पॅटर्न पाहणार आहोत सध्या अशा प्रकारच्या नेनो कॉटन साड्या खूपच फॅशन मध्ये आहेत या साड्या अट्रॅक्टिव्ह अशा दोन कलरच्या कलर कॉम्बिनेशन मध्ये असून संपूर्ण साडी शेडेड प्रिंटमध्ये पाहायला मिळते जरी लाइनिंग आणि हाय सिक्वेन्सचे रिच वर्क साडीवर केलेले असल्यामुळे या साड्या ट्रेंडी स्टायलिश आणि मॉडर्न दिसतात या साडीवर आकर्षक असा कॉन्ट्रास्टिंग ब्लाउज पीसही दिलेला आहे तरुण स्त्रियांवर मुलींवर तर या साड्या सुंदर दिसतातच पण या साड्या वयस्कर स्त्रियांवरही खूपच सुंदर दिसतात या साड्या स्किन फ्रेंडली असून लाईट वेट आहेत आणि स्टायलिश पॅटर्न आहेत दिसायलाही खूपच स्मार्ट सुंदर दिसतात सध्याच्या ट्रेंडिंग साड्या या पेस्टल कलर्स मध्ये जास्त पाहायला मिळतात आणि वयस्कर स्त्रियांवर पेस्टल कलरच्या साड्या अप्रतिम आणि सुंदर दिसतात त्यामुळे यंग स्मार्ट ट्रेंडी आणि स्टायलिश दिसण्यासाठी या साड्यांचा उत्तम पर्याय तुम्ही नक्कीच निवडू शकता जर तुम्हाला ही साडीमध्ये सध्याचा लेटेस्ट पॅटर्न हवा असेल तर कॉटन साडीचा हा लेटेस्ट पॅटर्न तुम्ही नक्की ट्राय करू शकता या साडीची किंमत एक हजार तीनशे पन्नास रुपये आहे तर मैत्री नो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आपल्या फ्रेंड्स मध्ये दे देखील शेअर करा आणि असेच नवी क्लिक करा धन्यवाद